सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की ऐश्वर्या वहिनींना म्हणत असते की या सगळ्या कामांमध्ये आपण आपला वेळ नाही वाया घालवू शकत आणि माझा डिसिजन झाला आहे, आता सरूआजींच्या जागेवरती एक नवीन नोकर घरामध्ये यायलाच हवा, that's it. त्यावेळेस त्याही गप्प बसतात. तर हे सगळं सावलीने ऐकलेलं असतं. तर इकडे देवा सारंगला म्हणत असतो की जगात असा एकतरी माणूस आहे का ज्याची लव लाईफ नाही? त्यावेळेस सारंग म्हणतो की आहेत ना, माझ्यासारखे असे अनेक जण आहेत. त्यावेळेस देवा म्हणतो की असं तुला वाटतं रे, आपल्याला अशी गोष्ट कळते ना जे एखाद्या कवीला पण कळणार नाही. तर इकडे सावनी विचार करत असते की म्हणजे आता घरामध्ये नवीन नोकर येणार म्हटल्यानंतर सारंग सरांची सगळीच कामे तो करेल. आता कुठल्याही कारणाने मला त्यांच्याजवळ जाता येणार नाही, परंतु हे आता असं कसं चालेल, मला काहीतरी करायला हवं असं ती म्हणत असते. असं आपल्याला पाहायला भेटतंय. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.